राजहंसी मोहर. विषयांचं वैविध्य, आशयाची समृद्धी.
आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यावर असताना ज्यांनी अत्यंत अवघड वाटणारे पर्याय स्वीकारले, अशा सामान्य व्यक्तींच्या असामान्य जीवनस्पर्शी कथा डॉक्टर प्रियदर्शिनी कुलकर्णी यांनी अगदी सहज सोप्या भाषेत अनुकंपेने आपल्यासमोर आणल्या आहेत. या पुस्तकाच्या अनुवादक padmaja mehendale यांनीही तेवढाच उत्तम अनुवाद केला आहे. आजच्या एपिसोडमध्ये sobat sanjvelchi या पुस्तकाची ओळख आपण करून घेणार आहोत. राजहंसी मोहर पॉडकास्टमध्ये सगळ्या श्रोत्यांचं मी मोहिनी मेढेकर मनापासून स्वागत करते. rajhans प्रकाशनाच्या पुस्तकांची ऑडिओ ओळख आणि लेखकांसोबत गप्पा असं या पॉडकास्टचं स्वरूप आहे. sobat sanjvelchi या पुस्तकाच्या लेखिका डॉक्टर प्रियदर्शिनी कुलकर्णी आणि अनुवादक padmaja mehendale आपल्यासोबत आहेत. तुम्हा दोघींचं राजहंसी मोहर पॉडकास्टमध्ये मनापासून स्वागत.
नमस्कार.
डॉक्टर प्रियदर्शिनी कुलकर्णी या भारतातील प्रसिद्ध पॅलिएटिव्ह केअर विशेषज्ञ असून भूलशास्त्रज्ञ म्हणून त्यांनी शिक्षण घेतलं आहे. त्यांनी अनेक देशांच्या फेलोशिप मिळवल्या आहेत. Indian Association of Palliative Care संस्थांमध्ये राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळींवर विविध पदांवर त्यांनी काम केलं आहे. मला वाटतं आपण आता आपल्या संवादाला सुरुवात करूया.
ओके.
रुग्ण, डॉक्टर, आजार, हॉस्पिटल्स, त्यांचे नातेवाईक यांच्याविषयी खूप बोललं जातं. मात्र परिहार सेवेविषयी किंवा पॅलिएटिव्ह केअरविषयी फारसं बोललं जात नाही. तर अशा विषयावर पुस्तक लिहावं असं तुम्हाला का वाटलं?
खरं तर हा विषय अ, जितक्या लोकांपर्यंत पोचायला हवा आहे, तितक्या लोकांपर्यंत तो पोचला नाही आहे. आम्ही म्हणजे पॅलिएटिव्ह केअरमध्ये काम करणारे जे भारतामध्ये लोकं आहेत, ते पेशंट तपासायचं तर काम करतातच, पण त्याचबरोबर ह्याबद्दलचा अवेअरनेस वाढवणं ह्याचंही काम आम्हाला करावं लागतं. हे करताना बरेचदा आम्हाला खूप अडचणी येतात, कारण पेशंटही तपासायचे असतात आणि अवेअरनेसही करायचा असतो. तेव्हा मग असं वाटलं की ह्या विषयासाठी आपण जर जे आपले अनुभव आहेत ते इतरांपर्यंत पोचवायचा प्रयत्न केला तर कदाचित आज ज्यांच्याकडे असे रुग्ण असतील त्यांना वाटेल की अरे मे बी हा असा मार्ग असू शकतो आणि त्यातून त्यांना उपयोग होईल. तर इनडायरेक्टली अवेअरनेस वाढवायच्या दृष्टीने हे लिहावंसं वाटलं मला.
आणि मेडिकलच्या जितक्या वेगवेगळ्या ब्रांचेस आहेत त्या ब्रांचेसपैकी पॅलिएटिव्ह केअरला आजची काय स्थिती आहे असं काय सांगता येईल तुम्हाला?
ओके. मी जेव्हा ह्या विषयामध्ये काम करायला सुरुवात केली तेव्हा म्हणजे साधारण एक पंचवीस वर्षापूर्वी, तेव्हा भारतामध्ये ह्याचं फॉर्मल ट्रेनिंग मिळतच नव्हतं.
बरं.
बाहेर देशात जाऊन तुम्हाला फेलोशिप्स, ऑब्झर्वरशिप्स करायला लागायच्या. पण आता परिस्थिती खूप बदलली आहे. दोन हजार बारा सालापासून जसं आपल्याकडे सर्जरी, मेडिसिन, गायनेकोलॉजी अशा वेगवेगळ्या ब्रँचेस आहेत, त्याचप्रमाणे पॅलिएटिव्ह मेडिसिनमध्ये एम डी ही पदवीसुद्धा आता सुरू झाली आहे. बरेच वर्ष झाले आता. त्याप्रमाणे D N B palliative medicine असाही एक कोर्स आहे. त्याशिवाय वेगवेगळ्या मेडिकल युनिव्हर्सिटीजनी ज्या स्वतंत्रपणे काम करतात त्यांच्याही फेलोशिप्स आहेत. त्या बऱ्यापैकी डिस्टन्स लर्निंग फेलोशिप्स आहेत, पण काही ना काहीतरी ट्रेनिंग आता अवेलेबल आहे.
मला सांगा, तुम्ही परिहार सेवेमध्ये कशा स्वरूपाचं काम केलं जातं?
सो आपण अगदी थोडक्यात समजून घेऊया की परिहार सेवा किंवा पॅलिएटिव्ह केअर म्हणजे काय. जे रुग्ण आजाराच्या अशा टप्प्यात असतात की ज्यामध्ये त्यांना कितीही उपचार केले तरी जेवढा हवा तेवढा प्रतिसाद मिळत नाही किंवा त्यांची जनरल कंडिशन अशी असते की त्यांना ते ट्रीटमेंटचे उपचार जे सजेस्ट केलेले असतात ते सोसत नाही. मग अशा रुग्णांची काळजी घेणं, त्यांना होणारे त्रास, त्यांना होणाऱ्या वेदना कमी करणं हा या परिहार सेवेचा मूळ उद्देश आहे. पॅलिएटिव्ह केअर किंवा परिहार सेवा ह्याचा जर आपण मूळ अर्थ विचारात घ्यायचं ठरवलं तर आजारासह जगताना जे आयुष्य आहे ते रुग्णाचं आयुष्य आणि त्याच्याबरोबरच्या नातेवाईकांचं आयुष्य जास्तीत जास्त सुखकारक, सुखकारक नाही म्हणता येणार कदाचित, पण जास्तीत जास्त आरामदायी कसं करता येईल, त्यांना त्या प्रवासात, अवघड प्रवास असतो तो, त्यातून जाताना आपल्याला कशी मदत करता येईल ह्यावर आम्ही फोकस करतो. आणि हे एकट्याचं काम नाही आहे, म्हणजे यात डॉक्टर्स लागतात. जेव्हा पेशंटला अतोनात वेदना होत असतात तेव्हा त्यांना मेडिकल स्किल्स वापरून त्यांचे त्रास कमी करणं हे करावंच लागतं. पण त्याचबरोबर रुग्णाला माणूस म्हणून समजून घेणं. काही वेळा असं असतं की आजारामुळे ते त्रस्त झालेले असतात, त्यांचा स्वभाव बदललेला असतो, त्यांना इतर लोकांमध्ये मिसळायला आवडत नाही, जेव्हा चेहरा आजारांनी विद्रूप झालेला असतो अशा वेळी, तर त्यावेळी नातेवाईकांना त्यांच्याशी कसं वागायचं, त्यांना कसं समजावून घ्यायचं, हे सांगायला सुद्धा आमच्या टीममधले काउन्सिलर्स किंवा मेडिकल सोशल वर्कर्स यांची गरज असते. नर्सेसचा रोल तर खूपच महत्त्वाचा आहे, कारण डॉक्टर ट्रीटमेंट सांगून पेशंटपासून दूर जातात, पण नर्सेस जेव्हा पेशंट हॉस्पिटलमध्ये असतात तेव्हा सतत त्यांच्याबरोबर असतात. ते जणू काय डॉक्टर आणि पेशंट यांच्यामधला दुवाच असतात. त्यांचाही रोल खूप महत्त्वाचा आहे. पॅलिएटिव्ह केअरमध्ये व्हॉलेंटियर्स यांचाही रोल खूप महत्त्वाचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे इमिजिएट नातेवाईक असतात किंवा जे सतत त्यांची काळजी घेत त्यांच्यासोबत असतात, ह्या प्रवासातून जात असतात, त्यांचंही योगदान खूप महत्त्वाचं आहे. तर ह्या सगळ्यांचा एकत्र प्रवास होताना त्यात वेगवेगळ्या इमोशनल अपडाऊनसुद्धा होतात. काही वेळा आम्ही असं बघितलंय की रुग्णांबद्दल त्यांना आत्मीयता असते, पण त्यांना प्रॅक्टिकली त्यांचं ड्रेसिंग करणं, रक्त बघणं ह्या गोष्टीसुद्धा शक्य नसतात. तर ह्यावेळी त्या मदतीचा हात कुणीतरी द्यायला पाहिजे. आणि मी पुस्तकात म्हणलं तसं की ती जी सोबत आहे तीच महत्त्वाची आहे. जिथे मदत लागेल, म्हणजे मेडिकली लागली तर मेडिकली, नर्सिंग वाईज किंवा काउन्सिलिंग वाईज, सर्व प्रकारची मदत, असा सर्वांगीण सोबतीचा हा ही स्पेशालिटी आहे असं मी म्हणेन.
आणि मला वाटतं की या पुस्तकाचं शीर्षकही तेवढंच ॲप्ट झालंय आणि तुम्ही पुस्तक वाचतानाही मला जाणवतंय की दुहेरी नाही ही जबाबदारी जी आहे या क्षेत्रातले जे डॉक्टर्स आहेत, म्हणजे डॉक्टर म्हणूनही काम करायचं आहे आणि त्यांना सोबतही करायची आहे. आणि मला तर वाटतं की तुम्ही तिहेरी जबाबदारी म्हणजे तुम्ही एक उत्तम लेखन केलं आहे या पुस्तकाचं. फिक्शन अतिशय छान जमलेलं आहे. तर हे कसं तुम्हाला कसं साधता आलं?
सो ॲक्च्युली मी लेखिका वगैरे नाही आहे आणि हा एक प्रयत्नच होता. ओरिजिनल जे पुस्तक आहे टचिंग हार्ट्स जेंटली, हे मी कोविड काळात लिहिलं आणि आमच्या एक लेखक मित्रांनी प्रोत्साहन दिल्यामुळे आणि इतरांपर्यंत हा पॅलिएटिव्ह केअरचा प्रवास किंवा कशी मदत होऊ शकते हे पोचवायचं पोचवणं झालंच पाहिजे असं त्याला वाटल्यामुळे आम्ही काहीतरी लिहायचा प्रयत्न केला. आणि जेव्हा इंग्लिश पुस्तक बाहेर आलं आणि लोकांचे त्याच्यावरच्या प्रतिक्रिया आल्या, तेव्हा आमच्या काही डॉक्टर मित्रांना असं वाटलं की हे आपल्या लोकांना पण समजलं पाहिजे. छोट्या छोट्या गोष्टी असतात की आजाराच्या शेवटच्या टप्प्यात जेव्हा रुग्ण खाऊ शकत नाहीत आणि नातेवाईकांना त्याचा खूप त्रास होतो, तर त्यांना खाणं द्यायसाठी वेगवेगळे मार्ग असतात. काही वेळा सलाईन द्यायला लागतं, काही वेळा नाकातून नळी टाकावी लागते किंवा पोटातून नळी टाकावी लागते. असे ऑप्शन्स डॉक्टर देतात, पण ते करायचे का नाही, त्या ते रुग्णाला हवंय की नाही, ते नातेवाईकांना बघवणार की नाही, असे खूप गोष्टी, गुंतागुंतीच्या गोष्टी त्या वेळी घडत असतात. आणि मला असं वाटतं की ह्या पुस्तकातून तेच आपण वेगवेगळ्या रिअल लाईफ स्टोरीजमधून सांगायचा प्रयत्न केला आहे की मे बी तुम्हाला उपचार त्याला मर्यादा आहेत, पण काळजी घ्यायला तुम्ही शेवटपर्यंत नक्की त्यांची काळजी घेऊ शकता. त्यामुळे तुम्ही एकटे नसता. हा मेसेज आहे.
padmaja मॅडम, आता तुमच्याकडे येते. या पुस्तकाचा अनुवाद तुमच्याकडे कसा आला?
येस. नमस्कार. राजहंसचे संपादक श्री शिरीष सहस्रबुद्धे यांचा आणि माझा परिचय होता आणि मी माझ्या कामाचा भाग म्हणून मराठी आणि इंग्लिशमध्ये भरपूर लेखन, अनुवाद अशा स्वरूपाचं काम कित्येक काळ केलेलं आहे हे त्यांना माहीत होतं. त्यामुळे त्यांनी मला विचारलं की हे तुम्ही कराल का? तर त्या तेव्हा प्रथम मी आपल्या पुस्तकामधल्या मूळ इंग्लिश पुस्तक dr priyadarshini kulkarni यांनी लिहिलेलं इंग्लिश पुस्तक ते मी पाहिलं. सुरुवातीला मला तो विषय असं वाटलं मला सुरुवातीला की हे आपल्याला वाचता येईल का, आपल्याला हे सहन होईल का, कारण हा विषय थोडा दुःखद आहे, डिस्टर्ब करणारा असू शकतो. पण तरीही जेव्हा मी त्या प्रत्यक्ष क कथा वाचल्या, काही कथा वाचल्या, तेव्हा मला जाणवलं की कुलकर्णी मॅडमनी ते अतिशय संयमितपणे आणि अतिशय पॉझिटिव्हली या सर्व कथा लिहिलेल्या आहेत. आणि मला वाटलं, त्या वाचल्यानंतर मला असं वाटलं की हे आपण काम जरूर केलं पाहिजे आणि ह्याचा समाजाला खूपच उपयोग होणारं असं हे काम आहे. त्यानंतर काही नमुना, सॅम्पल, काही चॅप्टर्सचा अनुवाद मी करून डॉक्टर कुलकर्णी आणि शिरीष सहस्रबुद्धे या दोघांकडे पाठवला आणि त्या दोघांनीही तो ॲप्रूव्ह केल्यानंतर आमचं काम सुरू झालं.
हा लेखन प्रवास तुम्ही याबद्दल आणखी काय सांगाल? म्हणजे अनुवाद करणं म्हणजे फक्त भाषांतर करणं तर नक्कीच नाही, अनुवाद करणं ही लेखका एवढंच जिकिरीचं काम असतं आणि तो अतिशय चांगला अनुवाद झाला आहे आणि त्यामुळं पुस्तकालाही प्रतिसादही उत्तम मिळतोय. तर हा लेखन प्रवास कसा होता? म्हणजे कामाचा डोंगर आहे आपल्या पुढे असं नक्कीच तुम्हाला वाटलं असेल.
हो हो नक्कीच. हे अतिशय खरोखर जिकिरीचं काम होतं आहे. म्हणजे एकूणच केव्हाही कोणताही अनुवाद करताना सगळ्या एक अतिशय महत्त्वाचा प्रश्न असा असतो की ती भाषा, त्या भाषेबरोबर त्या भाषेचं कल्चर असतं.
त्या समाज त्या समाजाची पार्श्वभूमी असते. पण सुदैवाने हे या पुस्तकामधल्या बऱ्याचशा कथा किंवा अपवादात्मक काही सोडता बऱ्याचशा कथा या महाराष्ट्रामध्येच घडलेल्या रिअल लाईफ स्टोरीज आहेत आणि त्यामुळे त्याचा अनुवाद करणं मला तेवढंच जड गेलं नाही. दुसरी गोष्ट म्हणजे मूळ लेखिका डॉक्टर कुलकर्णी या मराठी भाषिक असल्यामुळेच त्या मी केलेले ड्राफ्ट्स पाहून त्यामध्ये त्या सूचनाही करू शकत होत्या. नाहीतर नेहमी कसं होतं, एखादं असं लिटरेचरचा पीस असेल तर ते कल्चर, तिथल्या चालीरीती, तिथली पार्श्वभूमी ही महत्त्वाची असते आणि मूळ लेखक जर का अनुवाद वाचू शकत नसेल तर त्याच्या ऑथेंटिसिटीमध्ये थोडा फरक पडू शकतो. तर तशी बाब इथे नव्हती आत्ता. तर त्यामुळे जेव्हा कामाला सुरुवात केली तेव्हा मी काही टप्प्यांमध्ये काही कथांचा अनुवाद करून सहस्रबुद्धे सरांकडे आणि कुलकर्णी मॅडमकडे पाठवला आणि त्यानंतर त्यांच्याशी माझा सह सतत संवाद होता आणि त्यांच्याशी चर्चा करून पुढे पुढे एक एकूण एकोणतीस कथा याच्यामध्ये आहेत. संपूर्ण पहिला ड्राफ्ट तयार व्हायला एक मला असं वाटतं चार ते सहा महिने तरी गेले असतील. आणि तो मॅडमकडे गेल्यानंतर त्यांनी तो पाहिल्यानंतर त्यानंतरचे एक जवळजवळ तीन ते चार महिने आम्ही दोघी सतत एकमेकींच्या संपर्कात होतो. आम्ही आमची फोनवर आमच्या तासनतास एकेका कथा कथेवर चर्चा चालायच्या आणि त्याही आणि मीही, आम्हाला दोघींनाही प्रत्येक ठिकाणी ते वाक्यरचना, वाक्य, तो शब्द अगदी परफेक्ट सापडेपर्यंत आम्हाला ते चैन पडत नसे.
म्हणजे कथांचं खूप वेळा पुनर्लेखनही झालेलंच आहे.
हो, हो, हो. आणि त्यामुळे तो आग्रह त्यांचाही असायचा आणि मलाही असं वाटायचं की हे उत्कृष्ट अनुवाद हा पण मूळ पुस्तक जितकं छान आहे तितकाच हा अनुवादही उत्कृष्ट व्हायला पाहिजे. आणि त्यामुळे त्याचे जवळजवळ तीन ड्राफ्ट्स तरी आम्ही दोघींनी ते केले आणि त्याच्यामध्ये मॅडमचं खूपच सतत सपोर्ट होता. आणि हे करत असताना दुसरी एक भाषेच्या दृष्टीने जाणवलेली अडचण अशी की हे हे पुस्तक वैद्यकीय क्षेत्रामधलं आहे, वैद्यकीय क्षेत्रातील विषय आहे आणि त्यामुळे त्याच्यामधल्या वैद्यकीय परिभाषा, काही कन्सेप्ट्स या याची मला एवढी कल्पना नव्हती. आणि त्यासाठी मला एकतर माझे मिस्टर डॉक्टर संजय मेहेंदळे खूपच त्यांची मदत झाली.
आणि आत्ताच मी म्हटल्याप्रमाणे डॉक्टर कुलकर्णी यांनीही त्या बाबतीत खूप सपोर्ट दिला आणि त्यामुळे ते मूळ इंग्लिश असं म्हणजे आता जे रिपोर्ट्स येत आहेत त्याच्यानुसार मीही असं म्हणू शकते की इंग्लिश पुस्तकाला न्याय या पुस्तकाने दिला आहे असं मला वाटतं.
अगदी नक्कीच. डॉक्टर मॅडम तुमच्याकडे येते.
मला असं वाटतं हा जो अनुवाद झाला त्याच्यात एक मला शिकायला मिळालेल्या काहीतरी गोष्टी आहेत आणि त्यात असं की आपण इंग्लिशमध्ये फॉर एक्झाम्पल कम्फर्टेबल हा शब्द इतका सहजपणे वापरतो, पण मराठीत ट्रान्सलेट करताना मॅडमनी आणि मी कमीत कमी चार पाच शब्द प्रत्येक वेगळ्या ठिकाणी तो कुठला जास्त बरोबर वाटतोय अशावर इतकी चर्चा केली आहे की आता ते सगळे शब्द सगळ्यांना कम्फर्टेबलच म्हणत असलो आपण तरी वेगवेगळ्या वेळी कसे वापरायचे हे मराठीचं परत झालेलं ज्ञान, अशा काही गोष्टी मी मॅडमकडून शिकले.
वा.
<laughs> अरे धन्यवाद.
डॉक्टर परत तुमच्याकडेच येते की हे पुस्तक वाचताना आपण या सगळ्या कथांमधून प्रवास करत असतो, त्या सगळ्या पेशंटसोबत आपण असतो, त्यांच्या नातेवाईकांसोबत आपण असतो. तर कधी कधी असं वाटतं की हे फक्त शारीरिक नाही तर मानसिकदृष्ट्याही खूप थकवणारं आहे. म्हणजे या ब्रांचमधल्या सगळ्या डॉक्टरांसाठीच हे आहे. तर यावर कसं काम केलं जातं?
खरंय, तुम्ही म्हणतात ते अगदीच खरं आहे की हे फील्ड असं आहे की जिथे तुम्ही फक्त टेक्निकली काम नाही करू शकत. म्हणजे मेडिसिनच्या इतर ब्रँचेसमध्ये तुम्ही स्टेप वाईज काही गोष्टी शिकलात तर त्याचे रिझल्ट तसे मिळायची शक्यता खूप जास्त असते. पण इथे माणूस आणि त्याचे मनात चाललेल्या गोष्टी ह्यासुद्धा खूप महत्त्वाच्या असतात आणि त्या समजून घेताना त्यांच्याबरोबर आपल्याला राहावं लागतं. काही वेळा जेव्हा नवीन आपण ह्या फील्डमध्ये येतो तेव्हा तर ती सेन्सिटिव्हिटी असणं आवश्यक असतं, पण त्याचाच एक दुसरा भाग असा आहे की तुम्ही खूप इन्व्हॉल्व्ह होता आणि तुम्हाला माहिती आहे की तुम्ही ह्या रुग्णाबरोबर किंवा ह्या फॅमिलीबरोबर एक डिफाईन्ड पिरियडच असणार आहे आणि त्यानंतर जेव्हा पेशंटची तब्येत बिघडते आणि ते जातात त्याच्यानंतर सडनली त्या फॅमिलीशी, त्या लोकांशी तुमचा कॉन्टॅक्ट बंद होऊन जातो. हे सुरुवातीला खूप अवघड जातं. मी तर खूप लवकर ह्या विषयामध्ये काम करायला सुरुवात केली, पण हळूहळू आपल्याला हे शिकायला लागतं की माझ्या एक ऑस्ट्रेलियन टीचर आहेत डॉक्टर रोझिली शॉ, त्यांनी मला खूप शिकवलं मी सिंगापूरला काम करत असताना, की तुम्हाला डिटॅच्ड अटॅचमेंट ठेवता आली पाहिजे. म्हणजे जेव्हा तुम्ही रुग्णाबरोबर आहात तेव्हा तुम्ही शंभर टक्के त्यांच्याबरोबर पाहिजे, पण तिथून बाहेर आलात की त्यांना प्रॉब्लेम आहेत ते तुम्ही तुमच्या परीने सोडवायचा प्रयत्न करताय, पण त्याच्या बाहेर जाऊन तुम्हाला तुमचं जग आहे हे स्वतःला सतत शिकवायला लागतं. नाहीतर तुम्ही तोच मूड घेऊन घरी आलात तर घरातलंही वातावरण तसंच होऊ शकायची शक्यता असते.
हं.
पण हे इझी नाही आहे, बराच काळ जायला लागतो आणि पुन्हा पुन्हा आपल्याला स्वतःला शिकवायला लागतं.
खरंय.
आमची जी ट्रेनिंग्ज असतात त्यात आम्ही तुमची स्वतःची काळजी या फील्डमध्ये काम करताना कशी घ्यायची हेही शिकवतो.
Padmaja मॅडम, पुस्तकाचा अनुवाद करताना तुम्हालाही पॅलिएटिव्ह केअरविषयी नवीन काही गोष्टी कळाल्या असतील किंवा या फील्डशी नव्याने परिचय झाला असेल, तर तुम्ही आत्ता अडचणी सांगितल्याच, पण तुम्हाला म्हणजे असा एक ट्रिगर असतो किंवा असा एक पॉईंट असतो की हे काम मला करायला मिळालं, हे खूप छान झालं किंवा यामुळे मला नवीन गोष्टी शिकता आल्या, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हां. हो, हो. हो. हो, हे अगदी तुम्ही योग्य म्हणता आहात. पॅलिएटिव्ह केअर हा विषय मला पूर्णपणे मी मला त्याविषयी काही ज्ञान नव्हतं. म्हणजे कानावर होतं Cipla cancer से centre, palliative care centre, पण त्याची बारकाईने माहिती किंवा तशी विशेष माहिती नव्हती. आणि मगाशी मी म्हटलं त्याप्रमाणे या प्रत्येक कथेमधून आपल्याला पॅलिएटिव्ह केअर पेशंटच्या आणखीन त्याची काळजी घेणाऱ्या नातेवाईकांच्या आयुष्यामध्ये केवढं ट्रान्सफॉर्मेशन घडवून आणू शकतं आणि ते किती महत्त्वाचं आहे हे या पुस्तकामधून निश्चितच समजलं. तसंच सध्याच्या काळामध्ये अतिशय महत्त्वाचे जे विषय आहेत की रुग्णाचे अधिकार काय आहेत, नंतर मेडिकल will हा विषय सध्या चर्चेमध्ये आहे आणि त्याबाबत आपल्या देशामध्ये एवढी जागृती नाही आहे. जसं मॅडमनी काही उदाहरणं दिलेली आहेत तिथे की आपल्याकडे पेशंटपासून मूळ आजाराची माहिती लपवली जाते, तर अशा आपल्याकडे ज्या का काही प्रथांमध्ये काही पद्धतींमध्ये जे बदल व्हायला पाहिजेत ते सगळे वाचत असताना माझी स्वतःची दृष्टी खरोखर एकूण जीवनाकडे, जीवनामधले ह्या ज्या समस्या असतात, आजारपणं असतात, यांच्याकडे बघण्याची एक दृष्टी बदलून गेली, एक वेगळा दृष्टिकोन याच्यामध्ये लाभला मला. आणि हे पूर्ण पुस्तक झाल्यानंतर असं वाटलं की नाही, खरंच किती बरं झालं हे काम आपण, म्हणजे ह्याच्यामध्ये समाजासाठी उपयुक्त तर आहेच आणि माझी स्वतःची पण, मला स्वतःला सुद्धा किती गोष्टी ह्याच्यामधून मा माहीत झाल्या. त्यामुळे मी खरोखर आभारी आहे राजहंसची मॅडमची या बाबतीमध्ये.
आणि तुम्ही म्हणताय तसं अगदी खरं आहे, हे पुस्तक प्रत्येकासाठी आहे, म्हणजे प्रत्येकाने वाचून तेवढं सजग व्हावं अशी अपेक्षा आहे.
हो.
डॉक्टर, या पुस्तकात आवश्यक तिथं रेखाचित्र काही वापरली आहेत, काही एक अतिशय सुंदर अशी वाक्य उद्धृत केलेली आहेत प्रत्येक कथेच्या सुरुवातीला, त्यामुळे मला असं वाटतं की ते खूप खुलून येते ती कथा. तर ही कल्पना तुम्हाला कशी सुचली?
एक तर चित्रांच्या बाबतीत मी असं सांगेन की मला असं वाटतं की सुरुवातीला जेव्हा अशा विषयावरचं पुस्तक कोणी बघतं तर वेगवेगळी मतं असू शकतात की हे खूप कदाचित सॅड असेल, महत्त्वाचं आहे, पण तरी आपल्याला सगळं वाचायला जमेल का?
हं.
आणि कदाचित त्याबद्दल असा विचार असू शकतो की मे बी आत्ता नाही, मला नंतर वाचायचं आहे हे पुस्तक, आत्ता मला छान काहीतरी वाचायचं आहे. तर त्यामुळे मला असं वाटलं की हे जर आपल्याला पिक्टोरल ह्याच्यात दाखवता आलं, त्यात एक एका मुलीची कथा आहे, म्हणजे जी माझ्या लहानपणाची गोष्ट आहे, त्यात छोटं गाव आहे आमचं, गावातले लोकं आहेत आणि एकमेकांना कशी मदत करायची सगळे, हे ते पिक्चर बघितल्याबरोबर असं वाटतं की अरे ह्याच्याशी आपण कनेक्ट होतोय, म्हणजे आपण ही स्टोरी वाचून बघावी, हा विचार यावा असं वाटलं. आणि मिस्टर अनिश दाते यांच्याशी माझ्या काही ओळखीच्या लोकांच्या थ्रू कनेक्ट झाला. कोविड टाईम होता इंग्लिश पुस्तकाच्या वेळी, त्यामुळे मी त्यांना भेटले नव्हते. पण जेव्हा मी त्यांच्याशी बोलले आणि ते म्हणाले की मॅडम मी तुम्हाला तीन चार वेळा फोन केला तर चालेल ना, कारण मी गोष्ट समजून घेऊन चित्र काढणार आहे. तर ती कन्सेप्टच मला आधी खूप आवडली.
खरंय.
आणि मग प्रत्येक स्टोरीच्या बाबतीत सरांनी मला इतक्या वेळा फोन केला, समजून घेतल्या कन्सेप्ट आणि ती चित्र काढली. मला असं वाटलं की वाटतंय की ती चित्र जे बघतील त्यांना त्या स्टोरीज तरी नक्की वाचाव्याशा वाटतात.
हं. खरंय.
आणि कोट्सच्या बद्दल तुम्ही म्हणाल तर एकतर मला ती सवय होती पूर्वीपासून की थोडक्यात आपल्याला जे म्हणायचंय ते परिणामकारकरित्या कोट्समधून कळतं आणि काही कोट्स आपण बघताना ती एकदम भावतात.
खरंय.
सो माझ्याकडे काही कलेक्शन होतं आणि जेव्हा आम्ही पुस्तक लिहायचं ठरवलं, स्टोरीज लिहायच्या ठरवल्या, तेव्हा मी एक लिस्ट केली होती की ज्या जे अँगल पॅलिएटिव्ह केअरचे आपल्याला लोकांपर्यंत पोचवायचे आणि त्याच्याशी समर्पक जे होतं ते मी सुरुवातीला लिहिलं की मलासुद्धा लिहिताना त्याला अनुसरून लिहिता येणं योग्य ठरेल, कारण कित्येक गोष्टींमध्ये दोन तीन अँगल्स असतात, पण कशावर फोकस करायचं त्या हेतूनी मी ते सुरुवातीला लिहिले होते.
हं. बरोबर.
पण तुम्ही म्हणता तसं ते खूपच परिणामकारक झाले, तसं बऱ्याच जणांचं मत आहे.
मग खरंय.
ती जी वाक्य आहेत किंवा ते जे सुविचार आपण म्हणूयात, ते त्याचं ट्रान्सलेशन झालेलं नाहीये, हे पण एक खूप चांगला मुद्दा आहे असं मला वाटतंय. कारण
ॲक्चुअली आम्हाला अ, आम्ही खूप प्रयत्न केला, मेहेंदळे मॅडमनी आणि मी बराच प्रयत्न केला की त्याच्यातून जो गर्भितार्थ येतोय तो तसाच्या तसा मराठीत करता येईल का, पण ते खूप अवघड होतं.
हो, हो.
आणि शेवटी मग अ, राजहंसचे सहस्रबुद्धे सर आणि आम्ही निर्णय घेतला की ते परिणामकारक आहे तर ते आपण तसंच्या तसं ठेवूया.
तसंच ठेवूया.
नाही, आणि हेही वाटलं की शेवटी हे ज्यांची कोटेशन्स आहेत ते अशी थोर व्यक्तिमत्व आहेत आणि त्यांचे जे ते त्यांच्या तोंडून आलेले ते जे शब्द आहेत, त्यांचं जे महत्त्व आहे, त्याचा इफेक्ट हा वेगळाच आहे आणि तो तसाच होऊ दे, तसाच राहावा असा त्यामागे उद्देश होता.
खरंय. राहावा. नक्कीच. dr. priyadarshini kulkarni आणि पद्मजा मॅडम, तुम्ही वेळात वेळ काढून खास राजहंसी मोहर पॉडकास्टमध्ये आमच्याशी गप्पा मारण्यासाठी आलात. तुमचे दोघींचे मनापासून आभार.
Thanks.
Sobat Sanjvelchi या पुस्तकाची लिंक आम्ही एपिसोडच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही हे पुस्तक घरपोच मागवू शकता. हा एपिसोड तुम्हाला आवडला असेल तर आमचा चॅनल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. तसंच या एपिसोडची लिंक तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये आणि नातेवाईकांना नक्की शेअर करा. राजहंसी मोहर हा podcast Spotify, Apple podcast, Gaana, Amazon music, Jio Saavn अशा लीडिंग प्लॅटफॉर्मसह राजहंस प्रकाशनाच्या यूट्यूब चॅनलवरही ऐकण्यासाठी मोफत उपलब्ध आहे. राजहंसी मोहर ही राजहंस प्रकाशनाची निर्मिती असून साउंड्स ग्रेटची दोन हजार पंचवीसची प्रस्तुती आहे.